आई आई.
अमाय बबिता आली, लवकरच आली.
हो लवकर नाही तर काय मग, लवकरच आली मी कामं गिमं करून.
अं, शांताबाई बी आली काय? शांताबाई जवई बुवा हा आले काय?
अं, नाही नाही, गण्याची आजी नाही आली आणि गण्याचे बाबाही नाही आले. जमत नाही ना आता, घरी कामं गिमं आहे, त्याच्यानं नाही जमत दोघी दोघीचं येणं.
हा अन लेकरा लेकराले आणलं?
हो आले ना, लेकरं आले ना, लेकराले घेऊन आली, रात्रभर राहीन आणि उद्या चालली जाईन.
हा काय चांगलं केलं ना लेकराले घेऊन आली तर.
अं, बबन की दिसून नाही राहिला, कुठं गेला तर बाबाही नाही दिसून राहिले.
बबन गेला केक आणाले अन तुये बाबा वावरात गेले. येतो म्हणे वाणीरगी हाकलून पाहा लागन म्हणे वावरात.
हो हो आई, वाणी राहायचा तर त्रासच आहे आमची, ते येथेच रोन आहे ना, जाच लागते आमची तर. गण्याचे आजी आजोबा पडलेच राहते ना सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, वाणी राहायचाच त्रास आहे.
अं, चाल ना नाश्ता बनवायला लावतो मी धाराले, नाश्ता गिश्ता करून घे.
राहू दे ना आता, कायले नाश्ता, जेवण खाऊन करून आली मी मस्त ना. हा आता कायले नाश्ता बनवायला लावतं, भूक लागन तर दुपारी जेवणच करून घेईन.
अं, तर मग चहा तर पे, चहाही नाही पेत काय?
अ, चहा घी पिन म्हणा, पिन ना आता आरामात, कुठं जावाचं आहे?
अमाय तर बस ना मग, उभीच आहे.
काय होते आई मग उभी आहे तर सवय आहे मले. हा असं थोडी आहे का बसलंच पाहिजे म्हणून.
अन इले काऊन नाही आणलं चंद्रकलाबाईले? हा तिले घेऊन येती संग, म्हटलं तर होतं का तिले आणजोबा म्हणून.
अं, नाही म्हणे ना, एखाद्या वेळेस म्हणे शांताबाई आणि मी आम्ही दोघी जणी चालल्या जाईन म्हणे, आता नाही जमत म्हणे ह्या वेळेस. म्हणून चला मावशी रात्रभरच राहू म्हण, उद्या येऊन जाऊ म्हण सकाळी. तर नाही हो म्हणे, आता शांताबाई घरी आहे तर मी थांबतो म्हणे शांताबाई संग, येईन म्हणे एखाद्या वेळेस आम्ही चाललो जाईन म्हणे, दोघी जणी राहीन म्हणे दोन एक दिवस आणि येऊन जाईन म्हणे, अशा म्हणत होत्या. पण माहीत नाही आता कधी येईन काय येईन, पण येणार आहे.
हा काय बरं ठीक आहे, नाही आल्या तर करून घेऊ आपणच घरच्या घरी वाढदिवस साजरा. नाही काय गावातले लेकरं बोलावून घेईन, तू आहे अन धाराचे आई बाबा येऊन राहिले आता, ते काय माहीत आई येते का बाबा येते.
अं, काहून दोघे जण नाही येणार काय तर ते मामी मामाजी?
अं, नाही दोघे जण कसे काय येणार आहे आता, त्याच्या घरी गाई ढोरं आहे. हा बांधाले सोडाले एक जण पाहिजे नाही काय घरी? हा गाई ढोरं नाही राहिले तर टेन्शन नाही राहत, पण आता त्याच्या घरी गाई गी आहे तर एक जण तर घरीच लागते.
हो गाई ढोराचंही अडते ना, इकडे तिकडे गेलो म्हणजे गाई आल्या तर बांधणं आहे, शेणपोयटा आहे, हा चारा पाणी आहे, त्याच्याही मागं एक जण पाहिजेच. अं, येईन असन मग आई गी येईन असन.
हो मले तसंच वाटते, उमाबाई येईन.
मी आहे आणि त्या येते, घरच्या घरी करून घेऊ साधा सुधा वाढदिवस.
हो आणलं ना काल सामान सुमान घेऊन आले, थोडं थोडं घेऊन या म्हटलं, काही मोठा वाढदिवस काही करायचा नाही आहे. तर गेलते, आणलं त्यानं थोडं थोडं सामान, ड्रेस घेऊन आले दोघ्या जणांसाठी.
असं असं.
चाल ना तिकडे बसू, उभी उभीच आहे, चाल तिकडे.
बरं चाल बा चाल, तू हेच पाय दुखून राहिले, चालले काले.
अमाय भेटू नाही काय आता? आ लक्ष्मीले भेटतो, गण्याले भेटतो, आता घरी आले तर भेटून घेतो.
बरं चाल ना मग.
अ, येतो मी वावरातून.
वावरात चालले?
वावरात नाही जावं लागत, वावरात चाललो ना. काहून, काही काम होतं काय?
हो काम होतं ना, बॅलन्स टाकून देता काय? हा टाकून द्या बरं.
अरे यार पैसे नाही आहे ना, थांबून जाय ना तू दोन एक दिवस.
काय हो तुमचं तर तेच होणार आहे ते, पैसे नाही आहे पैसे नाही आहे, टाकून द्या ना.
खरंच म्हणून राहिलो मी, माझ्याजवळ पैसे नाही आहे. तर एक काम करतो, शांता मावशीच्या घरी जाय आणि त्या वहिनीले म्हणा बॅलन्स टाकून द्या, दोन दिवसानं देतो म्हणा पैसे, टाकून देते ना.
अरे हो फोन पे तर चालवते, टाकून देते ना, टाकून देते. द्या ना मग आठवणीनं पैसे तुम्ही, नाही तर भुलून जाल.
दिन ना, देणार नाही काय? दिन म्हणा, दोन दिवसानं देतो म्हणा, टाकून द्या म्हणा. सध्याचा अर्जंट इकडे तिकडे फोन लावा लागते. हा मले कधी माझ्या ठेकेदारले फोन लावा लागते.
हो त्याच्यानं पाहिजेच ना. आता तसं तर आपण फोन काही चालवत नाही म्हणा, पण फोन लावा लागते अर्जंट, कामाचे फोन येते, तुमचे येते, कधी मला आई संग बोलायचं राहते, त्याच्यानं मोबाईलमध्ये बॅलन्स पाहिजेच.
ठीक आहे ना, तर चालली जातो शांता मावशीच्या घरी.
हो चालली जाईन. जाऊ काय गळ्या? हो चाललीच जातो आणि टाकून मागतो. देऊन देईन, दोन दिवसाची तर गोष्ट आहे, यायचे कामाचे पैसे भेटूनच जाते दोन दिवसानं, शुक्रवारी. हा आज आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शुक्रवारी देऊन देईन मग पैसे. मावशी, अ मावशी, शांता मावशी.
रुपा आहे काय व?
हो हो रुपा आहे ना.
ये ना इकडे घरात ये म्हटलं. बोल ना, कशी काय आली?
वहिनी कुठे आहे म्हटलं, मी वहिनीले पाहून राहिली घरात तर दिसलीच नाही मले. गेली काय तिकडे चंद्रकला मावशीच्या घरी गे बसाले?
नाही हो, बसाले नाही गेली ते, घरी आहेच नाही ते, गावाला गेली ना आज सकाळीच असतं गेली ते नऊ एक वाजता.
गावाले का? काय झालं गावाला गेली वहिनी? हा तिकडे सगळं ठीक आहे ना?
हो हो तिकडे सगळं ठीक आहे. त्याचा वाढदिवस आहे ना आता बबनच्या पोराचा, दोघाचाही.
अच्छा अच्छा, वाढदिवसाला गेली काय? तर कधी आहे वाढदिवस, आज आहे का उद्या आहे?
आज आहे ना, आज आहे वाढदिवस, तर आज गेली ते. तर म्हणे आज राहीन आई म्हणे ना उद्या येईन, तर ठीक आहे म्हटलं राहून ये. मले म्हणे चला, पण नाही जमत ना आता. हा घरी गणपती बाप्पा बसले आहे ना, आपण तिकडे जाऊ, चांगलं नाही वाटत.
हो घरी तर पाहिजे.
हो या गणपतीच्या ना गेलीच नाही मी. म्हटलं तू चालली जाय लेकराले घेऊन एखाद्या वेळेस, म्हटलं चंद्रकला आणि मी आम्ही दोघी जणी चालल्या जाईन म्हणून. तर ठीक आहे आई म्हणते, जा जा म्हणते, मग तुम्ही येतो म्हणते मी, तर गेली मग. काहून काय म्हणत होती तू तिले बबिताले?
काम होतं मले वहिनी संग, आता वहिनीच नाही आहे, अर्जंट काम होतं पण.
हो अर्जंट होतं, पण कोणतं काम होतं ते तर सांग.
काही नाही मावशी, बॅलन्स टाकायचं होतं माझ्या मोबाईलमध्ये, रिचार्ज संपला आज, तर पाहिजेच ना फोन गिन लावाले. कधी आईले फोन लावतो, कधी राणीजी बाबा तिकडे ठेकेदारले की फोन लावते, कामावाल्याले. हा कामं आहे नाही आहे, चालू आहे बंद आहे, विचारा नाही लागत काय? आणि दुसऱ्याच्या घरी जाऊन कोणाकोणाला फोन लावून मागा. आणि आज काही इथे गेले नाही तिकडे मार्केटमध्ये गे, आज वावरात गेले, नाही तर टाकून आणलं असतं त्यानं बॅलन्स. तर मला म्हणत होते जाय म्हणे शांता मावशीच्या घरी आणि वहिनीले टाकून मागजो म्हणे, आणि दोनच दिवसानं देऊन देऊ म्हणे मग पैसे कामाचे भेटल्यावर. तर शुक्रवारी देईन म्हणत होती मी, पण आता वहिनीच नाही आहे म्हणता तुम्ही.
अं, नाही आज तर नाही आहे ते, पण उद्या येईन ते, तर उद्या टाकून घेजो मग, संध्याकाळी येणार आहे ते.
हा काय आजच्या दिवस थांबा लागन मग नाही पाहतो गावात जर कोणाजवळ असन फोन पे मध्ये तर टाकून मागतो, नाही तर मग उद्या येईन मग मी बॅलन्स टाकायला.
अं, पाय कोणाजवळ असन तर, नाही तर उद्या तर टाकून भेटनच तुले बॅलन्स. बस ना मग आता आली तर बसती नाही.
<coughs>
अरे तू इथंच आहे काय?
हो इथंच आहे ना मी.
हा काय कशी काय आली म्हटलं?
अं, काही नाही बा, अशी चालली. काहून याव नाही काय? हा काही काम असल्यावर या लागते काय? तसं नाही या लागत काय? हो मावशी?
नाही या लागते ना, काही काम नसल्यावर या लागते भेटाले, रिकापण असलं म्हणजे.
रिकाम पण नाही आहे मले, वावरात जावाचं आहे. आत्ताच गेले राणीचे बाबा, मी जाईन ना डब्बा गिब्बा घेऊन.
हा काय?
हो डब्बा नेऊन देईन आणि येऊन जाईन मग अजून.
अं, गेली काय मग बबिता?
हो हो गेली ना, नऊ वाजताच तर गेली सकाळी, प्रकाशनं बसून दिलं एस टीत, गेली मग.
हा काय अं, तेच विचारासाठी आलती, गेली का जावाची आहे बा?
अं, काहून अं, जावाचं होतं काय तुले?
अं, एक मन जाऊशा वाटे आणि एक मन जाऊशा नाही वाटे. म्हटलं आता आपल्या गावातच गणपती बाप्पा बसले आहे, हा आता राहिलेच किती दोन चार दिवस, त्याच्यानं म्हटलं राहू द्या, आरती वारतीत जातो ना मी, आता रोज तर येऊन राहिली, सगळ्याच जणी येते, तर राहू द्या म्हटलं, मग कधी चाललो जाऊ. तू इथं म्हणत होती मग जाऊ कधी.
हो तर मी तर म्हणतच होती आता घरी आहे आणि आपल्या बचत गटाची आहे, तर त्याच्यानं नाहीच जमत ना मग आपलं. तुया मन होतं तर चालली जाते बबिता संग, हा राहिली असती रात्रभर आणि उद्या मग वापस हा संध्याकाळपर्यंत.
अं, जाऊ दे आता ह्या वेळेस नाही जमलं, एखाद्या वेळेस पाहू लेकाले. हा जेव्हा कामं गिमं नाही राहणार तेव्हा जाऊ, कपडे वपडे घेऊन लेकरायसाठी रात्रभर राहू आणि येऊन जाऊ.
अं, हो हो बस ना मग.
हो बसतो ना आता, थोडीशी आली तर बस आलेच.
<laughs> मस्त म्हणते मावशी. हो म्हणते बस आले चाली.
हो ना आता कामं गिमं झाले तर चला म्हटलं भेट देऊन द्या शांताबाईले, काय चालू आहे काय नाही, बबिता गेली का नाही गेली का कॅन्सल केलं तिनं, तर चला म्हटलं विचारपूस करून घ्या, ठेवा लागते ना माहिती.
हो ना माहिती ठेवा लागते ना. गण्या झाले काय फुगे फुगवून?
हो आई झाले ना.
अं, फुगव ना, बाकीचे आहे ना ते फुगवून घे.
राहू दे ना, एवढेच तर होते व, कुठं लावन तिकडे जागाही नाही आहे.
हा थोडेसे लावन पाच सहा.
अमाय फक्त पाच सहा आणि फुगे तर लय मोठे आणून ठेवले बब्बन. हा का पूर्ण घरालेच लावत होता तर?
हं, तसंच आहे ना त्याचं काम. फुगे गिगे लय मोठे घेऊन आला तो, लहान मोठे एवढे मोठे नाही लावायचे, फक्त पाच सहा लावून देऊ.
अं, कुठं तिकडच्या रूममध्ये?
हो आपल्या गणपती बापाच्या समोर अं, तिकडेच करू ना केक कट.
अं, बरं ठीक आहे ना.
आई मी खेलन पण फुगे.
हो खेळजो ना खेळजो.
घरी घेऊन जाऊ आई आपण.
<laughs> खेळतोही म्हणते आणि घेऊनही जाईन म्हणते.
हो ना चांगलं आहे ना, घेऊन जाजो. आता हे लहान लहान आहे, यायले कुठं खेळता येते. हा गणे आहे तर खेळत राहते, घेऊन जाजो ते दोन चार पॅकेट आहे तर.
राहू दे ना, अजून कोणाचा वाढदिवस येईन तर लावजो समोर नवीन आणल्यापेक्षा. हा ठेवून देजो अलमारीत, चांगलेच तर फुगे आहे मस्त. काय ले फेकफाक करत, कपाटात ठेवून देजो. अजून कोणाचा वाढदिवस येईन, बबनचा येईन, धाराचा येईन, हा तर लावून देजो. आणि घरच्या घरी करून घ्यायचा वाढदिवस साजरा केक बोलावून.
हं, आता फुगे काय लय महागाचे राहते काय फुगे? हा पन्नास साठ रुपयाचे फुगे असन.
नाही आहे पन्नास साठ रुपयात येते काय फुगे? हा असे हलके पतले फुगे येते, असे मोठे फुगे महाग भेटते ना, तीस चाळीस रुपयाचं पॅकेटच राहते.
हा तर खेळू दे ना, खेळते तर घेऊन जाजो गण्या, घेऊन जाजो घरी न खेळजो. गण्याही खेळते, लक्ष्मी खेळते, यायले खेळता येते काय दोघाले? खेळतेत म्हणा, पण अं, दोन फुगेच त्याले लय दिवस टिकते.
हो हे तर आहे, फोडत नाही पण ते अपने आप फुटन तर फुटन, पण जाणून बुजून नाही फोडत, हे चांगलं काम आहे त्याचं.
हो हे गोष्ट आहे पण बबिता तोडफोड कधीच नाही करत. आणि हे आपल्यावरच आहे ना, आता दोघं दोघं जण खेळते तर त्याला समजत नाही तोडा लागते का फोडा लागते. हा लेकरायचं पाहिन तेव्हा शिकन, पण आता घरातल्या घरात खेळणं गिलणं चांगलं आहे पण दोघाचंही.
हो ना, एकामेकाले मारत नाही, तोडफोड नाही करत, हा मस्त मिळून खेळते, एकामेकाले देते ही, हा एकामेकाले ओढत ओढत नेते, तो म्हणते बाहेर चाल तर ह्याही जाते मग.
हो खेळणं गिलणं मस्त आहे दोघाचंही.
हो दोघं दोघं आहे तर टेन्शन नाही आहे खेळाचं. एक लेकरू राहते तर विचार येते मग, एकटं एकटं घरात खेळायला नाही पाहत. आता दोघं आहे तर दोघाले गमते.
हो तर मी म्हणतो आता हे थोडंसं फुगे उगे लावून डेकोरेशन करून घेऊ साधं सुधं. मग अजून अं, संध्याकाळी स्वयंपाकाचा गी टाइम राहते, जेवणा खावणाचा.
अं, ठीक आहे ना, तर करून घेऊ ना आपण आता तयारी वाढदिवसाची.
हो चाल ना तर मग तिकडे.
अं, चाल मग.
झाले फुगे फुगवून? हो झाले ना. उठले तुम्ही? लोटले होते ना? हो झोप काही लागली नाही, लोटली होती फक्त. असं असं या ना बसा, चहा गी पेता काय?
हो चहा पिऊन घेऊ नाही आता.
हो पिऊन घेऊ ना चहा. हो आता झोपेतून उठल्या, झोपेतून नाही म्हणजे लोटल्या होत्या, तर चहा गी प्या, चांगलं वाटन, थोडंसं फ्रेश वाटन. आता काय डेकोरेशन करायचं काय? हो दोन चार फुगे लावून देऊ म्हटलं तिकडच्याच रूम मध्ये. असं असं. धारा काय करून राहिली? हाय ना ते नाश्त्याचे पॅकेट पॅकेट काढून ठेवतो आई म्हणे, मग वेळेवर हुसक फासक करा लागन तर सगळं काढून ठेवतो म्हणे. अच्छा अच्छा बरं चहा बनवायला लावतो मग मी धाराले. बसा ना तुम्ही, मी सांगतो ना. बसा ना उमाबाई, बसा बसा म्हटलं, मी जातो ना सांगतो तिले चहा बनवायला लावतो. बरं.
अरे वा, आज तर बबनचे पोरं हिरो दिसून राहिले. हा हिरो आणि दोघे जण.
हो ताई, आज हिरो काय हिरो दिसून राहिले दोघे जण मस्त. कपडे गिपडे तर चांगले घेतले बबन पोरायसाठी.
हो, आता वाढदिवस आहे तर घ्याच लागते.
हो ना, पाहिजेच ना वाढदिवसाले चांगले कपडे. मस्त घेतले पण दोघाही जणांसाठी. कलर गिलर तर चांगला शोभला लेकरायले.
हो, कलर गेलं तर चांगला आणला बबन.
किती वर्षाचे झाले रे आता तुझे पोरं? हा किती वर्षाचे झाले म्हटलं?
अं, माये पोरं काय झाले ना, वीस वीस वर्षाचे झाले आता दोघही जण.
<laughs> डायरेक्ट वीस?
हो ना, डायरेक्टच वीस वर्षाचे झाले ते.
पाय हो कल्याणी कसा मजाक उडवते.
आता माहित तर आहे किती वर्षाचे झाले म्हणून. हा तरी जाणून बुजून विचारते ना किती वर्षाचे झाले म्हणून. माहित नाही आहे काय आता कल्याणीले?
अं, खरंच सांगतो ना, माहित नाही आहे मले. सांग बरं किती वर्षाचे झाले तर आता? हा कोणता वाढदिवस होय या, दुसरा होय का तिसरा होय?
दुसरा होय ना, दोन वर्षाचे झाले म्हटलं आज आता दोन वर्षाचे.
अरे वा.
लेकरायचं काही समजत नाही, लवकर लवकर मोठे होते. हा कधी काय दोन वर्षाचे झाले काही समजलंच नाही ना.
अं, तसंच राहते मग काकू लेकरायचं. हा दोन वर्षाचे झाले मग कधी काय पाच वर्षाचे होऊन जाईन तर माहित नाही होणार.
हो मग शाळेत जायला लागन मग सहा वर्षाचे होईन तर.
पण ना ह्या दोघा जणात समजत नाही रोहन कोणता होय ना सोहम कोणता होय तर. हा एकदम जुळवा काय जुळवाच आहे ना ते, सेम टू सेम, चेहराही तसाच केसही तसेच. हा मी तर कोणाला कोणतंही नाव देऊन देतो, मला समजतच नाही ना रोहन कोणता आहे ना सोहम कोणता आहे तर.
हो समजायलाच नाही येत ना कोणाकोणाले, नवीन येते त्याले पाहतच राहते रोहन कोणता होय सोहम कोणता होय. अन मार्केटमध्ये न्या तर अजून लोक पाहत राहते, अरे म्हणते एकसारखे लेकर आहे म्हणते.
हो चांगलं वाटते एकसारखे लेकरं दिसते तर सेम टू सेम.
अं, बबन तुझे मित्र गित्र येऊन राहिले काय केक कट करायला?
अं, नाही नाही भाई, मित्र गित्र तर नाही येऊन राहिले, कोणाला सांगितलंच नाही ना मी. आता तुम्ही म्हणत होते घरच्या घरी वाढदिवस साजरा करून घेऊ, तर त्याच्यानं कोणालाच नाही सांगितलं मी वाढदिवस करून राहिलो म्हणून आम्ही. तर मित्र गित्र तर नाही येऊन राहिले.
अं, करून घेऊ ना मग केक कट. हा करून घेऊ म्हटलं, आता टाइम झाला ना.
अं, नाही तर काय मग टाइम झाला ना, करून घ्या करून घ्या केक कट करून घ्या, मग अजून नाश्ता वाश्ता आहे, टाइमच लागते.
Happy birthday to you, happy
Happy birthday to you,
Happy birthday
happy birthday to you dear Rohan Soham.
happy birthday to you.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
झाला वाढदिवस. अमाय गिफ्ट आणलं ना यायच्यासाठी? हा गिफ्ट तर देऊ द्या मले, भुलूनच गेली मी गोष्टी गोष्टीत गिफ्ट देवाचं, आता देऊन देतो मग.
हो आई देऊन दे ना, आता देऊन दे. हो माया बी गिफ्ट बाकी आहे ना, मी आता देतो.
अमाय धारा हे आणले होते काय टोपरं हा डोक्यात घालून द्यायचे?
हो आई आणले होते, पण आठवणच नाही राहिली मले, आता दिसले तर आता घालून दिलं मग.
काय हो, पहिलेच घालून द्यायला पाहिजे होते. पाय बरं आता त्याचा वाढदिवसही झाला ना, आता घालून देऊन राहिली. बरं जाऊ दे, काही नाही होत म्हणा, फोटो काढून घेऊ एक.
हो आई, आता बोलली तू कामाची गोष्ट. फोटो काढा लागते ना आठवण म्हणून पाहिजेच. मस्त मी अल्बम बनवन आणि त्याच्यात लावन मग मस्त वाढदिवसाचा फोटो.
हो रे, बनवजो ना अल्बम बनवजो मोठा आणि त्याच्यात लावजो मग फोटो. कोणते कोणते फोटो लावायचे आहे तुले तर.
अं, हो गण्या, काढ बरं फोटो, काढ बरं. काढता येते ना तुले फोटो? हो मामा, काढता येते मले, मस्त फोटो काढता येते. अं, बरं काढ मग, काढ, सगळेचा फोटो काढ. हा, सगळे जण आले पाहिजे फोटोमध्ये. अं, ठीक आहे ना, काढ मग चांगला फोटो काढ. हो हो. मामा, आई, नानी, स्माईल द्या, स्माईल.
बरं बरं पाहिजो, चांगल्यानं काढजो हा.
हो नानी, काढतो ना. स्माईल तर दे तू, स्माईल दे बरं, रागानं पाहून राहिली तू.
<laughs> दात काढू काय मग आता? हा बत्तीसी दात दाखवा लागते काय सांग.
हा दाखव ना, बत्तीस दात दाखव.
बर.
काय नानी, इकडे पाय ना, समोर पाय ना, डोळे लागले ना. हा मी म्हणूनच राहिलो समोर पाय, समोर पाय.
पाय ना रेखा, समोर पाय म्हणते तर.
घे रे आता डोळे फाडू फाडू पाहतो मी. हा पापणी बी नाही हलवत, काढ तू लवकर फोटो.
पाहिजो नानी, नाही तर डोळ्यात म्हटलं मच्छर गिच्छर जाईन, एवढे डोळे नको फाडू.
<laughs> ह्या कनी गोष्टीच करत राहते पण. हा जे काम करायचं आहे ते काम नाही करत, जास्तीच्या गोष्टी येते त्याले. घेणं रे घेणं, काढणं, मजाक नको करू. हा अजून इकडे नाश्ता वास्ता द्यायचा आहे, केकही द्या लागन ना. हा काऊन केक नाही खावायचा आहे काय तुले? गोष्टी करून राहिला.
खाईन ना, सगळ्यात पहिले तर मीच खाईन.
जमलं आता?
हो हो, जमलं जमलं, एक नंबर, मस्त फोटो निघाला आता.
आमचा काढणं रे आता झाला ना तिकडचा फोटो काढून, आता आमचा काढणं. हा आम्हाला तर दाखव.
हो काढतो ना, तुमचाही काढतो. लक्ष द्या इकडे पाय, इकडे सगळेजण. लक्ष्मी वर पाय वर.
हो दादा, मी वरच पाहून राहिली.
हो वर पाय, हा मी फोटो काढतो.
गण्या, मी दिसून राहिली का नाही?
अं, दिसून राहिला ना मामी, तुम्ही दिसून राहिला, तुम्हाला काढतो ना मी, सगळेले काढतो. मले घेजो रे, हा नाही तर मामीले घेशील ना, मले नाही घेणार तू. अं, काढतो ना मी, तुम्हाला काढतो. फक्त आईले, नानीले आणि नानाजीले सोडून सगळेले घेतो मी फोटोमध्ये.
काऊन रे आमच्या तिघाले काऊन सोडतं? हा आमच्या तिघाले काढणं.
अहो नानी, काढला ना आताच तर फोटो काढला तू या. तुमचा तिघा जणाचा फोटो काढला, आता यायचा काढतो बाकीच्या यायचा.
तर यायले नाही घेतलं काय मग आमच्या फोटो मध्ये? हा मामाले, मामीले आणि त्या दोघाले, रोहनले, सोहमले, हा त्याले नाही घेतलं काय?
आई, मामीपासून तर नानाजीपर्यंत इकडे एक फोटो काढला मी. आता मामापासून तर त्या ताईपर्यंत तिकडे एक फोटो काढतो. एका ह्याच्यात एवढे सारे जण येत नाही ना, त्याच्यानं दोन फोटो काढून राहिलो मी.
बरं काढ काढ.
अं, झाले आता फोटो काढून.
हो हो झाले ना, झाले फोटो काढून. अं, आई अं, द्या लागते काय मग आता नाश्त्याचं?
हो हो देऊन द्या ना आता सगळेले. बाई कल्याणी बस म्हटलं हा, पोरीले घेऊन नाश्ता करून जाजो.
हो काकू, आता आली तर नाश्ता करूनच जातो ना, केक वेक खाऊनच जातो.
<laughs>
हो ना बरोबर नाही काय, आता केक खावालेच आली तर खाऊन नाही जाणार काय? आणा मग, हा घरी जायचं आहे लवकर.
जाय बाई बबिता, देऊन दे सगळेले केक अन चिवडा आहे आणि केळं आहे, देऊन दे.
हो ताई, जलेबी लई उरली आहे तर डबल डबल देऊन देऊ काय? हो देऊन देऊ ना अजून एक एक, नाही काय आई?
हो देऊन द्या ना, गरम गरम चांगली लागते जलेबी.
एवढाच तर नाश्ता लय झाला आणि आता कायले पाहिजे? राहू द्या राहू द्या, पहिले दोन दोन दिले आणि अजून एक एक देता खाणं नाही होणार. आणि मायापुरीले कायले नाश्ता द्यायला पाहिजे होता, माया संगच तर खात होती ते.
अं, खाऊ दे ना आता, खाते लेकराय बरोबर लेकरू, खाऊ द्या. आता लक्ष्मी बसली ना तिच्याजवळ, खाते दोघी जणी, सांडवते ना खाते बी.
हो खाऊ दे ना, खाईन तेवढं खाईन, घेऊन जाजो घरी, नाही खाणं होणार तर. तुम्ही करून घ्या ना दोघी जणी, बबिता धारा तुम्ही दोघी जणी करून घ्या ना नाश्ता.
हो करतो ना करतो, पहिले यायचं तर उद्या लेकरा गिकरायचं पाहुणे घेऊन यायचं, पाणी गिनी पाहिजे तर पहिले यायचं उद्या, करतो आम्ही आरामात.
हं पाहुणे करते आम्ही करतो, तुम्ही करा, संग मंग होऊन जाते नाही काय? त्याच त्याच कामाला डबल हात लागते ना, त्याच्यानं म्हणून राहिली. पाणी आणून ठेवून द्या आणि तुम्ही घ्या प्लेट आणि तुम्ही करा नाश्ता. नाही तर काय मग बबिता बरोबर म्हणून राहिल्या उमाबाई.
ठीक आहे नाही. अन बबन कुठे गेला? बातच गायब झाला तो. हा फक्त केक कट करायला आलता वाटते, हा नाश्ता नाही केला तर पयाला अजून.
गेला आता तो मित्र आहे बरोबर. हा आता कपडे चेंज करन ना जाईन तो, करते काय नाश्ता गिश्ता तो मग करन आरामात.
हो त्याले काय नाश्ता नाही पाहिजे, नाश्ता वाश्ता करूनच असन ना आता, केक आणायला गेले होते तर आले असन तिकूनच नाश्ता करून.
नाही तर काय मग त्याच्या नाता कायले नाश्ता करते तो, एकदम जेवणच करन रात्री.
हो आई, ते गे नाश्ता गिश्ता नाही करत.
बाई बबिता तू एकटीच आली काय?
हो मी एकटीच आली ना लेकरायला घेऊन. आता ते म्हणत होते मी नाही येत, आणि आईचं तर जमतच नाही आता घरी गणपती बसवलाय तर.
हो नाही जमत ना, एक जण घरीच पाहिजे.
हो त्याच्यानं मीच आली मग यायले घेऊन, आजच्या दिवस राहीन आणि उद्या जाईन.
हो मी बी आजच्या दिवस राहीन, मी बी उद्या जातो. अं, थांबून जा ना आता, भाऊ तर आहे ना तिकडे कामं गिमं कराले, तुम्ही जा थांबून जा. हा आता गणपतीचं जेवण गिवण आहे, विसर्जन गी आहे, हा जा द्या मस्त सात आठ तारखेले. नाही चालली जाईन ना, येईन ना मग अजून जेवणाच्या दिवशी येईन म्हटलं. हं, पण जाणं येणंच झालं ना अजून दगदग जीवा मांग, त्याच्यानं राहून जा दोन चार दिवस. आजची काय दोन तारीख, हा उद्याची तीन चार पाच, हा राहतेच किती दोन चार दिवस मग. नाही ना रेखाबाई नाही जमत ना, येईन ना मी ज्या दिवशी जेवण राहीन त्या दिवशी सांगा मला, येऊन जाईन मग राहीन रात्रभर आणि चालली जाईन मग विसर्जन गी करून. ठीक आहे ना तुमच्या मतानं.
अं, चला मग मित्रांनो, झाला बा वाढदिवस साजरा, साधा सुधा घरच्या घरी, काही मोठा कार्यक्रम नाही केला बाबांना. अं, चला मग तुम्ही बी या केक खाले, नाश्ता कराले. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा टाईम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.